कशासाठी दुःखी झालाय? का चिंतेत बुडालाय? खूप टेन्शनमध्ये दिसतोय. इतक्यातच कंटाळला का रे या जगाला? खूप तक्रारी पण करतोय, सगळ्यांशी उगाच तुलना पण करतोय. चल चल आता बस झालं, चल आता बस झालं, सगळं काही विसरून जा. छोट्या छोट्या गोष्टीत आनंद तू शोधत राहा. छोट्या छोट्या गोष्टीत आनंद तू शोधत राहा. या सुंदर जगाचा आनंद तू घेत राहा. या सुंदर जगाचा आनंद तू घेत राहा. इतरांच्या यशावर नको जळू, इतरांच्या यशावर नको जळू. वेळ तुझीही येईल, उदास नको होऊ. वेळ तुझीही येईल, उदास नको होऊ. अरे जिथे जळफळाट तिथे मनाची शांतता हरवते. अरे जिथे जळफळाट तिथे मनाची शांतता हरवते. आणि जिथे समाधान तिथेच खरी समृद्धी उगम पावते. आणि जिथे समाधान तिथेच खरी समृद्धी उगम पावते. प्रत्येकाचा प्रवास वेगळा आहे. प्रत्येकाचा प्रवास वेगळा आहे. स्वतःवर विश्वास ठेव, तेच तुझे सामर्थ्य आहे. स्वतःवर विश्वास ठेव, तेच तुझे सामर्थ्य आहे. साधेपणातही सौंदर्य असतं बघ खोल. साधेपणातही सौंदर्य असतं बघ खोल. हे जग, हे जीवन खरंच आहे अनमोल. हे जग, हे जीवन खरंच आहे अनमोल. कोणी झाडासारखा उंच होतो तर कोणी फुलासारखा सुगंधित. कोणी झाडासारखा उंच होतो तर कोणी फुलासारखा सुगंधित. प्रत्येकाचं वेगळं असतं रे सौंदर्य, हेच तू पहिले शिक. प्रत्येकाचं वेगळं असतं रे सौंदर्य, हेच तू पहिले शिक. तुलना करत बसू नकोस, तुलना करत बसू नकोस, कोणापेक्षा पण तू कमी नाहीस. तुलना करत बसू नकोस, कोणापेक्षा पण तू कमी नाहीस. तुझ्यातली खासियत बघ या जगात कुठेच नाही. तुझ्यातली खासियत बघ या जगात कुठेच नाही. ईर्ष्येने आपण होतो अंध, ईर्ष्येने होतो आपण अंध. आनंद जेव्हा सापडतो तेव्हा मन राहतं शांत. आनंद जेव्हा सापडतो तेव्हा मन राहतं शांत. जीवनाचा प्रत्येक क्षण जग जरा मनापासून.
जीवनाचा प्रत्येक क्षण जग जरा मनापासून, जाणवेल ते तुला केवळ आपुलकीच्या दृष्टिकोनातून. जाणवेल ते तुला केवळ आपुलकीच्या दृष्टिकोनातून. म्हणून ही सृष्टी, हे जीवन खरंच खूप सुंदर आहे. म्हणून ही सृष्टी, हे जीवन खरंच खूप सुंदर आहे. त्याला जर प्रेमाने तू भरून टाकशील, त्याला जर प्रेमाने तू भरून टाकशील, तर ही जगण्याची कला तू शिकून जाशील. तर ही जगण्याची कला तू शिकून जाशील आणि नेहमी हसत खुलत बहरत राहशील आणि नेहमी हसत खुलत बहरत राहशील.